या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आज आम्ही माननीय महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आलेले आहे. निवेदनाचा विषय आहे सोलापूर शहरातील प्रमुख रस्ते व अंतर्गत रस्त्यावर असलेले खड्डे त्वरित बुजवा. असं परिस्थिती झालेली आहे की अतिवृष्टीमुळे संपूर्ण सोलापूर शहरात खड्डेच खड्डे झालेले आहेत, रोड उकरून गेलेला आहे. आता रोड का खड्डे झाले उकरून तो विषय वेगळा आहे, परंतु खड्डे झालेले हे खरं आहे. पण या खड्ड्यामुळं सर्वसामान्य वाहनधारकांना, दुचाकी वाहनधारकांना खड्डासुद्धा एक खड्डा असा झाला की ठिकाणावर एका ठिकाणी असं एकदम खो खोल खो खोलवर खड्डा झाल्याने वाहनातून जात असताना अचानक थांबावं लागतं किंवा खड्डा दिसत नाही, मग ते त्या ठिकाणी अपघात होतो. कालच आपल्या शांती चौकामध्ये पाण्या टाकीजवळ अपघात झाला आणि जाधव नावाची महिला मृत्यू पावली. अशा प्रकारे अनेक अपघात झालेले आहेत, अनेक लोक अपंगत्व झाले आहेत, काय आपल्यापर्यंत आलेलं नाही. परंतु या खड्ड्यात बुजण्याबाबतीमध्ये महानगरपालिकेचं काम चालू आहे एका ठिकाणी, पण प्रमुख रस्त्यावर न करता अंतर्गत रस्त्यावर या खड्डे बुजवण्यात ताबडतोब काम हाती घ्यावं. त्याचबरोबर जे ड्रेनेज आहे, ड्रेनेजचे काही खड्डे आतपर्यंत ड्रेनेज आहे किंवा एक फूट वरपर्यंत ड्रेनेजचं झाकण असलेलं आहे, अशामुळे तर अनेक अपघात होत आहे. हे जरा जुना विषय आहे, तरीसुद्धा महानगरपालिका स्वच्छता मोहीम राबवत आहे आणि सक्षम आयुक्त म्हणून आपण या ठिकाणी त्यांचा गौरव करतो. परंतु या खड्ड्याच्यामुळं त्यांचं नावसुद्धा खराब होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु यामुळं अनेक गोरगरीब आता कामगारांचे कुटुंब टू व्हीलरवर किंवा दुचाकीवर आपल्या घरच्यांना घेऊन जातात, कुठं तर दवाखान्याला, तर कुठं तर कार्यक्रमाला गेलं तर ते अगोदर ते खड्डा आल्या आल्यामध्ये बाईक पडून पडते आणि त्यांचा अपघात होऊन त्यांचं आयुष्य संपतंय. अशा प्रकारचं या ठिकाणी गंभीर परिस्थिती आलेली आहे. या गंभीर परिस्थितीला दूर करण्यासाठी आणि ते आपल्याला हे खड्डे बुजवण्यासाठी आपण त्वरित हाती काम हाती घ्यावं. त्याचबरोबर ते ड्रेनेजच्या बाबतीत सुद्धा आपण अत्यंत तातडीने या ठिकाणी पूर्णपणे त्या ठिकाणी व्यवस्थितपणे पूर्ण रस्ता दुरुस्ती करावा खड्डे आणि ड्रेनेजचं. अन्यथा आमच्या महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने बिडी कामगार, यंत्रमाग कामगार, असंघटित कामगार आणि सोलापूरच्या जन जनता जनार्दनांना घेऊन, नागरिकांना घेऊन रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा देतो. जय हिंद, जय Maharashtra.
Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.